सोशल वेलफेअर युनिटी सैतवडे रत्नागिरी या संस्थेचा स्नेह संमेलन सोहळा उत्साहात साजरा. रत्नागिरी तालुक्यातील सैतवडे गावातील लोकांच्या हितासाठी काम करणारी संस्था म्हणजे सोशल वेलफेअर युनिटी रत्नागिरी ही संस्था होय. या संस्थेचा स्नेहसंमेलन सोहळा नुकताच उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यानिमित्त सैतवडे गावातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या तसेच शैक्षणिक क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. या सत्कारामध्ये पेश इमाम अब्दुल्ला बंगाली, लियाकत हसन शेकासन, मुजफ्फर सय्यद, तन्वीर जमादार, समायरा पारेख, डॉक्टर आरिफा लांबे, डॉक्टर आतिया लांबे, जमातुल मुस्लिमीन गुंबद मोहल्ला, सैतवडे माजी पोलीस पाटील व सामाजिक कार्यकर्ते इब्राहिम मुल्ला, पत्रकार जमीर खलपे, सलीम पेटकर यांचा सन्मान मुफ्ती तौफिक यांच्या शुभहस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मुफ्ती तौफिक, सोशल वेलफेअर युनिटीचे अध्यक्ष रहीम माद्रे, उपाध्यक्ष इक्बाल लांबे, खजिनदार मुश्ताक पेटकर, गुंबद मोहल्ल्यातील प्रमुख अबू डिंगणकर, खतीब मोहल्ल्यातील प्रमुख गणी खतीब, बोरसई मोहल्ल्यातील प्रमुख वहाब खलपे तसेच पेठ मोहल्ल्यातील प्रमुख बशीर मालिम, गुंबद व सैतवडे ग्रामपंचायतचे सरपंच, त्याचबरोबर सैतवडे गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.